मनोजदादा जरांगे पाटील हे माऊलींच्या दर्शनासाठी या ठिकाणी पोहोचलेले, दाखल झालेले आहेत आणि आषाढी वारीचा सोहळा आहे. संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील आलेले आहेत. वारकरी या ठिकाणी दर्शन घेताना आपल्याला पाहायला मिळतात आणि मनोज या ठिकाणी रात्रीचे 1:30 वाजलेले आहेत. दिवसा भाविकांना त्रास होऊ नये आणि गर्दी होऊ नये या उद्देशाने रात्री या ठिकाणी मध्यरात्री येऊन मनोजदादा जरांगे पाटील हे माऊलींच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. या घडीचे Live क्षणचित्र आहेत आपल्या Dnyandev Kashid Official YouTube चॅनलवरून. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला माऊली, थोडंसं चला माऊली, या माऊली या. एक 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 ओ माऊली, पोलीस माऊली, एक मिनिट क्षण घ्या माऊली. संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील माऊलींच्या चरणी नतमस्तक झालेले आहेत.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
रात्रीचे 1:47 झालेले आहेत आणि दिवसा इथे मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी असते आणि वारकऱ्यांना या गर्दीचा त्या ठिकाणी काही हे होऊ नये, त्रास होऊ नये म्हणून मनोजदादा जरांगे पाटील यांनी संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्याचं दर्शन या ठिकाणी भंडीशेगाव येथे घेतलेलं आहे. तसेच काही क्षणांपूर्वीच पिराची कुरोली येथे जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं दर्शन मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी घेतलं आहे. आता मनोजदादा जरांगे पाटील यांनी जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि आपण बघत आहोत स्क्रीनवरती आपल्याला गाडी दिसते मनोजदादांची. या ठिकाणी असंख्य वारकरी आहेत. पालखी स्थळावर माऊलींच्या दर्शनाची ओढ प्रत्येकाला लागलेली आहे आणि प्रत्येकजण दर्शनासाठी त्या ठिकाणी जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या घडीला आम्ही आहोत या भंडी शेगावमध्ये आणि इथे मनोजदादा जरांगे पाटील यांनी आत्ताच संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचं दर्शन घेतलेलं आहे. दादांच्या अवतीभोवतीची गर्दी आपण या ठिकाणी बघत आहोत. या घडीची सर्व Live क्षणचित्र आहेत आपल्या Dnyandev Kashid Official YouTube चॅनलवरून.
ती कोणाची?
मनोजदादा जरांगे पाटील हे या ठिकाणी
संजू भाऊ आहेत का?
दर्शनासाठी पोहोचलेले आहेत. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्याचं दर्शन मनोजदादा जरांगे पाटील यांनी पिराची कुरोली येथे घेतलंय आणि आता या भंडीशेगावमध्ये मनोजदादांनी संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्याचं दर्शन या ठिकाणी घेतलेलं आहे. इथून पुढे मनोजदादा जरांगे पाटील हे पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी आता निघालेले आहेत आणि या ठिकाणी एवढ्या मध्यरात्री आल्यानंतर सुद्धा वारकऱ्यांनी मोठी गर्दी या ठिकाणी केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं म्हणजे रात्री मध्यरात्री 1:30च्या सुमारास या ठिकाणी मनोजदादांनी या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्याचं दर्शन घेतलंय. हा पालखी सोहळा कसा असतो तर याची काही क्षणचित्र आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. समोर जर बघितलं तर मनोजदादा जरांगे पाटील यांच्या गाड्यांचा ताफा आपल्याला पाहायला मिळेल आणि आम्ही या ठिकाणी हे रात्री सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक आहेत. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचे सर्व सहकारी आंतरवली सराटी येथून, गेवराई आणि बीड येथून गंगाधर नाना काळकुटे पाटील आणि आम्ही सगळेजण मिळून या ठिकाणी दादांच्या समवेत आम्हाला देखील तुकोबाच्या पालखीचं दर्शन आणि ज्ञानोबांच्या पालखीचं दर्शन या ठिकाणी घडलेलं आहे. आणि आता आम्ही पंढरपूरमध्ये निघालेलो आहोत. या ठिकाणी वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून या ठिकाणी विविध सुविधा या ठिकाणी पुरवल्या जात आहेत. स्वच्छतेची काळजी या ठिकाणी घेतली जाते आणि आपण बघत आहोत मनोजदादा जरांगे पाटील आता पंढरपूरच्या दिशेने निघालेले आहेत. इथून पुढे पंढरपूर थोडंसं डावीकडे वळलं की पंढरपूर पुढे शहर लागतं आणि पंढरपूरमध्ये पांडुरंगाच्या दर्शनाची ओढ मनोजदादा जरांगे पाटील यांना लागलेली आहे आणि पांडुरंगाच्या दर्शनासाठी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा संपूर्ण ताफा या ठिकाणी निघालेला आपल्याला पाहायला मिळतोय. पांडुरंगाचं दर्शन आणि माऊलींच्या पालखीचं दर्शन, तुकोबांच्या पालखीचं दर्शन मनोजदादांनी घेतलंय. खरं म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील हे रात्री निघाले होते आंतरवली सराटीतून, परंतु रस्त्यांमध्ये प्रत्येक गावात त्या ठिकाणी मनोजदादांचा सत्कार एवढ्या मध्यरात्री सुद्धा त्या ठिकाणी झालेला आहे, आपल्याला पाहायला मिळाला आहे. कारण रात्री सुद्धा लोकांना जेव्हा माहीत झालं की मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी आलेले आहेत तेव्हा रात्री सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे दादांनी, परंतु लोकांनी सुद्धा दादांना भेटण्यासाठी खूप मोठी गर्दी या ठिकाणी आपल्याला केलेली पाहायला मिळत आहे. आता वाखरीतून आपण पंढरपूरमध्ये जाणार आहोत आणि पंढरपूरमध्ये विठ्ठलाचं दर्शन दादांच्या सोबत त्या ठिकाणी आम्ही देखील घेणार आहोत. रात्रीची ही मध्यरात्रीची क्षणचित्र आहेत मित्र हो. आता आपण खरं म्हणजे सगळेजण आपल्या घरी आहात, आपल्याला सुद्धा पंढरपूरच्या पांडुरंगाच्या दर्शनाची ओढ लागलेली निश्चितपणे प्रत्येकालाच. दिवसा या ठिकाणी मोठी गर्दी असते. वाखरीला आज मोठा रिंगण सोहळा असतो. तुकोबा आणि ज्ञानोबांच्या पालख्या एकत्रित येतात आणि ह्या वारकऱ्यांना ह्या गर्दीमध्ये त्या ठिकाणी त्रास होऊ नये म्हणून मनोजदादा जरांगे पाटील हे रात्री त्या ठिकाणी रात्री दर्शन घेण्याचा निर्णय घेतला. खरं म्हणजे ते या ठिकाणी मुक्कामी थांबणार होते आणि सकाळी दर्शन घेऊन पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी जाणार होते, परंतु दिवसा मात्र रस्त्यांवरती पाय ठेवायला जागा नसते. पंढरपूरमध्ये प्रचंड गर्दी असते आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर प्रेम करणारा Maharashtra तला अखंड समाज आहे आणि इथे वारीत आल्यानंतर या गर्दीमुळे वारकऱ्यांना त्रास होऊ नये, रिंगण सोहळ्यामध्ये त्या ठिकाणी काही जास्त गर्दी होऊ नये आणि वारकऱ्यांना त्या गर्दीचा नाहक त्रास होऊ नये म्हणून अतिशय संवेदनशीलपणे निर्णय घेत मनोजदादांनी असं ठरवलं की तुकोबांचे आणि माऊलींचे आशीर्वाद या ठिकाणी आपण आता गर्दी नसताना घेऊया आणि आता पांडुरंगाच्या दर्शनासाठी आषाढीच्या निमित्ताने ही ओढ लागलेली आहे मनोजदादा जरांगे पाटील यांना. शेतकरी कुटुंबातून, वारकरी कुटुंबातून पुढे आलेलं हे व्यक्तिमत्व आज मराठा आरक्षणाची चळवळ त्यांनी संपूर्ण Maharashtra मध्ये गतिमान केलेली आहे आणि आज आम्ही सगळेजण दादांच्या सोबत तुकोबारायांच्या चरणी, ज्ञानोबारायांच्या चरणी या ठिकाणी लीन झालोत. दादांनी आताच तुकोबांच्या आणि माऊलींच्या पालखीचं दर्शन घेतलंय, तुम्हीही दर्शन घेतलंय, कसं वाटलं या ठिकाणी दर्शन घेताना, किती आनंद आहे?
एकदम म्हणजे असं अतिशय आनंदी या ठिकाणी रात्रीची वेळ होती तरी पण सर्व लोक या ठिकाणी दादांना भेटण्यासाठी उभे होते, त्यांच्या स्वागतासाठी उभे होते आणि दर्शन घेतल्यानंतर आम्हाला अतिशय आनंद त्या ठिकाणी झालेला आहे. कारण की आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी पांडुरंगाच्या भेटीला या ठिकाणी संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील आल्या कारणाने त्या ठिकाणी रात्री त्यांनी दिवसाचा तो प्रसंग जो होता की बाबा दिवसा आल्याच्या नंतर खूप मोठी गर्दी होईल आणि त्या गर्दीमुळं वारीचं जे वारकऱ्यांचं नियोजन आहे ते कुठंतरी विस्कळीत होऊ नये, म्हणजे इतकी काळजी या ठिकाणी मनोजदादांनी घेतलेली आहे. आणि म्हणून रात्रीच्या वेळी त्यांनी हे
पूर्ण दौरा गोपनीय ठेवलेला असताना देखील रस्त्यांमध्ये जसं जसं
जागोजागी ज्या ज्या ठिकाणी वाटामध्ये छोटं खेडं असन, एखादा चौक असन किंवा पेट्रोल पंपासारख्या ठिकाणी सुद्धा अनेक कार्यकर्ते, शेकडो कार्यकर्ते त्या ठिकाणी येऊन थांबत होते आणि दादांचं स्वागत त्या ठिकाणी करीत होते. म्हणजे इतका मोठा प्रचंड उत्साह त्या ठिकाणी लोकांच्या मनामध्ये आज देखील दादांच्या बद्दलचा तो कायम आहे आणि आपला एक संघर्ष योद्धा येत आहे आणि त्याच्या प्रतीचं प्रेम काय असावं, जसं पांडुरंगाच्या भक्ताला त्या ठिकाणी पांडुरंगाची ओढ लागलेली असते तसं त्या ठिकाणी वाटात ज्या ज्या वेळेस दादांना ही लोकं त्या ठिकाणी भेटत होती तशा पद्धतीची ओढ दादांची ह्या लोकांना लागलेली या ठिकाणी दिसताना आपण पाहिलेलं आहे.
अगदी खरं आहे. आणि खरं म्हणजे हा दौरा अतिशय दादा गर्दी होऊ नये आणि पावसाचं वातावरण होतं, परंतु रात्रभर पाऊस सुरू असताना देखील दादांनी हा सगळा प्रवास केला. आपण बघतो आहोत, जर तुम्हाला समोर दाखवलं तर लक्षात येईल की ह्या सगळ्या गाड्या लागलेल्या आहेत माऊलींच्या दिंडी सोहळ्यातील, ह्या सगळ्या रस्त्याच्या कडेला गाड्या आहेत. मित्र, एवढ्या मध्यरात्री आपण हे लाईव्ह कुठून बघत आहात नक्की कॉमेंट्समध्ये लिहा, कारण 7 लोक जॉईन झालेले आहेत.
रात्रीचे Live केलंय आपण. दिवसा असतं तर खूप आणखी सगळ्यांना बघायला मिळालं असतं ही सगळी Live क्षणचित्र, परंतु रात्रीच्याला आपण या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत पांडुरंगाच्या दर्शनाची ओढ आपल्या प्रत्येकालाच असते आणि आषाढी एकादशीचा हा सोहळा पंढरपूरमध्ये असतो. ही समतेची वारी, एकतेची वारी, बंधुत्वाची वारी आणि विठ्ठलाची पांडुरंगाची वारी आम्हाला देखील मनोजदादा जरांगे पाटील यांच्यामुळे आज या ठिकाणी घडत आहे. खरं म्हणजे आपण प्रत्येकजण विठ्ठलाच्या दर्शनासाठी येत असतो, माऊलींच्या दर्शनासाठी येत असतो, तुकोबांच्या दर्शनासाठी येत असतो, परंतु आज मध्यरात्री आम्हाला हा अलभ्य असा लाभ झालेला आहे. त्यामुळे आम्हाला एक वेगळ्या प्रकारचा आनंद आहे. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदाची, आनंदाचा डोहा असावा आणि त्यामध्ये आनंदाचे तरंग निर्माण व्हावे, तसे आनंदाचं अंग आनंदाच्या रोमांचाने जणू नाहून निघालंय. आणि हा सुख सोहळा रात्रीच्याला दर्शनाची ओढ आपण बघत आहोत. मोटरसायकलवरती या ठिकाणी काही तरुण आहेत, दादांच्या भेटीची त्यांना सुद्धा ओढ आहे आणि रात्रीच्याला सुद्धा सगळे मराठे, Maharashtra तले मराठे रस्त्या रस्त्यांवरती आम्हाला पाहायला मिळाले. खरं म्हणजे आजचा दौरा दादा म्हणाले होते पंढरपूरला जाणार आहे, पण कधी निघणार आहे, रस्ता मार्ग कुठला असणार आहे, कोणालाही त्यांनी सांगितलेलं नव्हतं. आणि त्यामुळेच आपणही दौरा गोपनीय असल्यामुळे, गोपनीय म्हणजे रात्री अपरात्री कोणाला त्रास होऊ नये, गर्दी होऊ नये म्हणून करता थोडंसं कोणाला सांगितलं नव्हतं. परंतु जसं दादा पुढे पुढे यायला लागले तस तसं आपल्या इथून येरमाळ्यापासून सत्काराला सुरुवात झाली. येरमाळा ते बार्शी हे 20-25 मिनिटाचं अंतर आहे, 1.5 तास तिथे प्रवास करावा लागला. बार्शी ते कुर्डुवाडी 1-1.5 तास, कुर्डुवाडी ते टेंभुर्णी आणि टेंभुर्णी ते अगदी मग आम्हाला शॉर्टकटने आणलं. इथले अकलूजचे काही मान्यवर त्या ठिकाणी आमच्यासोबत होते, इकडचा रस्ता आम्हाला माहीत नव्हता, परंतु त्यांनी सुरक्षितपणे आणलं. आणि पहिल्यांदा पिराची कुरोली येथे जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं दर्शन हे आपल्या संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांनी घेतलं. तिथून दर्शन घेतल्यानंतर आम्ही बंडी शेगावला आलो, तिथे दादांनी माऊलींच्या पालखीचं दर्शन घेतलं. आणि या दोन्ही महत्त्वाच्या पालख्या आहेत, त्यांचं दर्शन घेऊन झाल्यानंतर संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे आता पंढरपूरच्या दिशेने, ज्या कोट्यवधी वारकऱ्यांना पांडुरंगाच्या दर्शनाची ओढ लागली आहे. खरं म्हणजे मनोजदादांच्या संदर्भात आपण सगळ्यांनी अनेकदा कॉमेंट्स लिहिले आहेत की मराठ्यांचा विठ्ठल आज या अनंत विश्वाचा विठ्ठल असणाऱ्या पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी, शेतकऱ्यांच्या जीवनात सुख समृद्धी येवो, जनता सुखी राहो अशीच प्रार्थना घेऊन हा मराठ्यांचा ढाण्यावाघ आता पंढरपूरमध्ये दाखल होत आहे. आपण वाखरी ते पंढरपूर हा असा प्रवास करत आहोत.
तर मित्र हो, नेटवर्कचा प्रॉब्लेम नाही, परंतु आपण सगळेजण झोपलेले आहात आणि झोप मोडून आपल्यापर्यंत हे लाईव्ह पोहोचवण्याचा आम्ही या ठिकाणी छोटासा प्रयत्न केला आहे. आणि या ठिकाणी आपण मनमाडून बघत आहात, बुलढाण्याहून बघत आहात, मालेगावहून बघत आहात, वेगळ्या भागातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण सगळ्यांनी बघितलं आहे. ईश्वर राजपुरे आहेत आणि सगळेजण आहेत, तुम्ही सगळ्यांनी ही वारी बघितली. पवार, आमचे पवार काका आहेत, गंगाधर नाना काळकुटे पाटील आणि आम्ही सगळेजण या ठिकाणी, समाधान दादा, आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी साहेब आहेत, दादा नानांच्या सोबत आबू साहेब, आणि आम्ही सगळ्यांना आम्हाला हा योग अलभ्य असा योग पांडुरंगाच्या दर्शनाचा आज येतो आहे. दर्शन कसं होईल आता नेमकं तिथं गेल्यानंतर कळेल. आवाज पोहोचतोय का माझा तुमच्यापर्यंत? या ठिकाणी आत्ताच थेट झाली भेट झाली टेंभुर्णीमध्ये असं त्या ठिकाणी अमरदीप पाटील म्हणतायत. निश्चितच आम्ही त्या ठिकाणी टेंभुर्णी दादांच्या सोबत होतो, परंतु पुढे गर्दी वाढू नये, लाईव्हच्या माध्यमातून सगळ्यांना कळालं असताना दर्शनाला पुन्हा उशीर झाला, सकाळ झाली. तर आत्ताच आम्ही रात्रीच्या आलेलो असताना देखील माऊलींच्या पालखी स्थळावर असंख्य वारकऱ्यांची तिथे रांग लागलेली होती दर्शनासाठी. अक्षरशः इतक्या मोठ्या प्रमाणात पुण्यावरून आपले बांधव या ठिकाणी काही बघतायत. आपलंही मनापासून धन्यवाद. आणि एवढ्या मध्यरात्री देखील आपण यूट्यूबच्या माध्यमातून बघत आहात मित्र हो या घडीची सर्व लाईव्ह क्षणचित्र. चला तर आपण आता थोड्याच वेळात पंढरपूरमध्ये भेटू. शक्यतो पंढरपूरमध्ये लाईव्ह होईल की नाही मला माहीत नाही, परंतु निश्चितपणे एक छोटासा व्हिडिओ आणि दादांचे विठ्ठलाच्या दर्शनाचे फोटो मात्र आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आम्ही पोहोचायचा प्रयत्न करू. जय जिजाऊ, जय शिवराय, पांडुरंग, जय हरी विठ्ठल, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. निघाले वारी ही आनंद वारी पंढरपूरच्या दिशेने. जय हरी. बंधूंनो, सगळ्यांच्या कॉमेंट्स घेईल मी, परंतु आता उशीर झालाय आणि प्रवासात मला तुम्हाला या ठिकाणी सगळा प्रवास पुढे दादांची गाडी चालते, पाठीमागे आम्ही सगळे आहोत आणि रात्रीचा प्रवास आहे. धन्यवाद.